महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 25 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे हत्तुरे वस्ती परिसरातील सर्व मंदिरांमध्ये नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं आहे. प्रभाग क्रमांक 25मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार वैभव श्रीशैल हत्तुरे, सुरेखा राजू काळे आणि सुकेशिनी महादेव गंगोडा यांच्या प्रचार मोहिमेचा हत्तुरे वस्ती परिसरातील मंदिरांमध्ये नारळ वाढवून जंगी शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि आनंद मुस्तारे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रचाराची सुरुवात करण्यापूर्वी सर्व उमेदवारांनी स्थानिक मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि विजयासाठी साकडं घातलं. परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार म्हणाले की, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. प्रभाग 25च्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सक्षम उमेदवार दिले असून जनतेचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर शुभारंभ प्रसंगी बोलताना उमेदवार वैभव हत्तुरे म्हणाले की, हत्तुरे वस्ती आणि परिसरातील नागरी समस्या सोडवण्याला आमचं प्राधान्य असेल. जनसंपर्क आणि विकास कामांच्या जोरावर आम्ही या निवडणुकीत निश्चित विजय मिळवू. या शुभारंभ प्रसंगी पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हत्तुरे वस्ती परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 25 मधील आम्ही तिन्ही अजितदादा राष्ट्रवादी गटाचे अधिकृत उमेदवार यांनी आज रोजी आमच्या भागातील सर्व मंदिरांचे दर्शन घेऊन आज रोजी नारळ चढून आम्ही आमच्या प्रचारास शुभारंभासाठी देवाचा आशीर्वाद घेण्यास सुरुवात केलेली आहे.